श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो आणि तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी लवकरात लवकर पूर्ण करो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन खास व्हिडिओसाठी सुरुवात करते. तर व्हिडिओ सुरुवात करण्याआधी तुमचे माझ्या स्वामी टिप्स मराठी या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजचा विषय आहे श्री स्वामी समर्थांचे 9 गुरुवाराचे व्रत कसे करायचे, त्यांच्या पूजेसाठी काय साहित्य लागते आणि त्यांचे नियम अटी हे सर्व आज आपण पाहणार आहोत. श्री स्वामी समर्थांचे भक्त 9 गुरुवाराचे व्रत करत असतात आणि तुमच्याही मनामध्ये जर 9 गुरुवाराचे व्रत करायची इच्छा असेल तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा. स्वामींचे हे 9 गुरुवारचे व्रत केल्याने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात, तसेच जीवनात कोणत्याही प्रकारच्या अडचणी येत नाहीत अशा भाविकांची श्रद्धा आहे. तसेच जीवनात यश मिळवण्यासाठी व कुटुंबात सुख समृद्धी नांदावी यासाठी भाविकांनी गुरुवारचे हे व्रत करीत असतात. त्याचप्रमाणे तुम्ही सुद्धा हे व्रत नक्की करा. तर पहा, गुरुवाराचे व्रत तुम्ही कधीपासून करू शकता. व्रताची सुरुवात कोणत्याही महिन्यातील गुरुवारपासून करता येते. 9व्या गुरुवारी व्रताचे उद्यापन केले जाते. आपल्या इच्छित कार्याचा संकल्प करून व्रताला आरंभ करावा. म्हणजे तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा आहे ती स्वामी समर्थांना सांगायची आहे आणि व्रतास सुरुवात करायची आहे. पहिल्या गुरुवारी व्रत संकल्प करावा. पूजेसाठी लागणारे साहित्य म्हणजे हळदी, कुंकू, अक्षदा, तुपाचा दिवा, कापसाच्या 2 वस्त्रे, स्वामींना पांघरायला भगवे वस्त्र, गूळ, खोबर, तांब्या, पळी, अष्टगंध, अत्तर, चंदन आणि विविध रंगाची फुले जसे जास्वंद, चाफा, गुलाब, दुर्वा, बेल, एक जुडी तुळस, इतर फुले तुम्ही घेऊ शकता. तर आता पूजा विधी कशी करायची हे तुम्हाला मी सांगणार आहे. व्रताला प्रारंभ करायच्या गुरुवारी सूर्योदयाच्या वेळेस स्नान करून स्वच्छ व्हावे. स्वतः आसनावर बसून कपाळी अष्टगंधाचा टिळा लावावा. नित्याची देवपूजा करावी, म्हणजे जसे आपण दररोज देवाची पूजा करतो तशीच पूजा करावी. घरातील देवासमोर एक नारळ विडा ठेवून त्यावर नाणं आणि सुपारी ठेवून नमस्कार करावा. वडील मंडळींनाही नमस्कार करावा, म्हणजे तुमच्या घरामध्ये जे वडीलधारे आई वडील, भाऊ बहीण असतील त्यांना नमस्कार करावा आणि पूजेला प्रारंभ करावा.
फक्त पहिल्या गुरुवारी उजव्या हातात गंधयुक्त अक्षदा म्हणजे तांदूळ, पळीभर पाणी, तुळशीपत्र घेऊन आपल्या इच्छित कार्याचा संकल्प करावा. पूजा मांडण्यासाठी जमिनीवर चौरंग ठेवून त्याच्या भोवताली रांगोळी काढावी. मध्ये स्वास्तिक काढून त्यावर चौरंग ठेवावा. केशरी, लाल किंवा पिवळे वस्त्र अंथरून मध्यभागी वडाचे पान पालथे ठेवून त्यावर अक्षदा, तुळशीपत्र ठेवून श्री स्वामी महाराजांची मूर्ती असेल तर मूर्ती किंवा मूर्ती नसेल तर फोटो ठेवावा. वडाच्या पानाचा देठ भिंतीकडील बाजूस असावा. आपल्या उजव्या बाजूला चौरंगावर अक्षदा ठेवून त्यावर गणपती पूजनाकरिता सुपारी ठेवावी. उजव्या बाजूला घंटी आणि डाव्या बाजूला शंख ठेवायचा आहे. चौरंगाच्या शेजारी समई लावावी. सुगंधी अगरबत्ती, धूप लावावा. चौरंगावर एका बाजूला एक नारळ व पानांचा विडा ठेवावा. पूजेची मांडणी झाल्यानंतर हातामध्ये तांदूळ घेऊन त्यावर चंदन किंवा हळदी कुंकू टाकून आणि पाणी टाकून तुम्हाला संकल्प सोडायचा आहे आणि आपल्या मनात जी इच्छा आहे ती स्वामी समर्थांना लवकरात लवकर पूर्ण करण्याची विनंती करायची आहे. विनंती करून झाल्यानंतर हातातील पाणी तांब्याच्या परातीमध्ये सोडावे. गणपतीचे ध्यान करून ओम गण गणपते नमः एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात् असा मंत्र म्हणून गणपती पूजनाकरिता मांडलेल्या सुपारीवर एक पळी पाणी अष्टगंध जल अर्पण करून सुपारीला चंदन लावावे. हळद कुंकू वाहून दुर्वा, लाल फुलं, बेल, कापसाची दोन वस्त्रे, जानवे, अक्षदा अर्पण करून गणपतीच्या सुपारीला नमस्कार करावा. धूप, दीप, अगरबत्ती दाखवावी. तुपाचा दिवा ओवाळावा. गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. पूजा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर स्नान करून धूप दीप दाखवावा. स्वामींच्या मूर्तींचा आशीर्वाद घ्यावा आणि पुढील फुले, अक्षदा आणि वस्त्रे निर्मल वाहत्या पाण्यात सोडावे अथवा वड किंवा पिंपळ अशा मोठ्या झाडांच्या बुंध्याशी ठेवावे. पूजेत मांडलेल्या नारळाने सुवासिनीची ओटी भरावी. घरच्या देवापुढे ठेवलेल्या नारळ फोडून त्याचा प्रसाद करावा. प्रत्येक गुरुवारची दक्षिणा एकत्र सांभाळून ठेवून उद्यापन झाल्यावर स्वामी समर्थांच्या मठात किंवा मंदिरात दानपेटीत टाकावी.
तर हे व्रत करण्याचे सुद्धा काही नियम आहेत. तर सूर्योदयाच्या वेळेस स्नान करून स्वच्छ व्हावे. दिवसभर उपवास करावा. संपूर्ण पूजा झाल्यावर स्वामींना नैवेद्य दाखवून रात्री उपवास सोडू शकता. स्त्रियांचा मासिक धर्म तसेच सोयर सुतक आल्यास व्रताचरण करू नये, उपवास मात्र करावा. जेवढ्या गुरुवारी अशा कारणामुळे व्रताचरण करता न आल्यास तेवढ्या अधिक गुरुवार करून 9 गुरुवारची संख्या पूर्ण करून त्या पुढील गुरुवारी उद्यापन करावे. जर तुम्हाला काही अडचण आली म्हणजे प्रवासाचा प्रसंग आला तर उपवास सोडू नये. दिवसभर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. मात्र हा गुरुवार गृहीत न धरता पुढील गुरुवारास व्रत करावे. व्रताच्या दिवशी एकादशी, महाशिवरात्री, अमावस्या आल्यास फक्त उपवास करावा. तो गुरुवार गृहीत न धरता एक गुरुवार एक गुरुवार अधिक करून त्यानंतर उद्यापन करावे. व्रत करताना शेजारी, नातेवाईक, मित्रमंडळी यांना सहकुटुंब सहपरिवार दर्शनाकरिता बोलवावे. हे व्रत करण्यासाठी कोणत्याही जाती धर्मातील स्त्री पुरुषांनी आणि मुलांमुलींनाही करता येते. या व्रतासाठी जाती धर्म लागत नाही. रात्री भजन, गायन, कीर्तन यापैकी कार्यक्रम ठेवावे. तसेच उद्यापनाच्या दिवशी दर्शनार्थ येणाऱ्या प्रत्येक स्त्री पुरुषांना या पोथीची एक एक प्रत सप्रेम भेट म्हणून द्यावी. गुरुवारचे व्रत पूर्ण होईपर्यंत रोज कावळ्याला दहीभात ठेवावा. मुंग्यांना चिमूटभर साखर टाकावी. गाईला चारा घालावा. कुत्र्याला पोळी द्यावी आणि गोरगरिबांना दारात आल्यावर अन्न द्यावे.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका आणि पुढे भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.